जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याकरिता एक साधारणतः 20 वर्षापूर्वी
हा हा
आदरणीय गुरुवर्य कानसूरकर फडाच्या निमित्ताने दिंडी सोहळा जेव्हा इथून निघाला तेव्हा आमचा पहिला मुक्काम देहू या ठिकाणी होता.
त्यांच्या पाठीमागून या ना, निघतात ना सगळेजण. हा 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 हा
आणि आम्ही रात्रीच्या वेळेस भोजनानंतर विश्रांती करत असताना या पटांगणामध्ये त्यावेळेस हे काही बांधकाम नव्हतं, आजूबाजूला निवाऱ्याची व्यवस्था नव्हती, म्हणून इथं या पटांगणामध्ये आम्ही विश्रांती करत असताना रात्रीला अचानक थेंब सुरू झाले आणि पाऊस आल्यामुळं आम्हाला इथून उठावं लागलं. बाजूला एक स्मशानभूमीचा पत्र्या आहे, ती काय स्मशानभूमी म्हणून आम्हाला माहीत नव्हतं, तिथं जाऊन आम्ही विश्रांती केली. पण इथून उठल्याबरोबर अवघ्या एका मिनिटामध्ये हा नांदुरकीच्या वृक्षाचा भला मोठा फांटा हा समोरचा मोडून हाच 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 हा हाच हाच मोडला.
हे समजा जे आता याचा जो फाटा आता निघलेला आहे, साधारण किती वर्ष झालं?
याला 20 वर्ष झाली.
20 वर्षापूर्वीचा
हा, तर हे मोडून पडला आणि आम्ही एक मिनिटात बाहेर पडलो तर फांटा मोडून पडला. असं त्यावेळेस इथं अनुभवायला मिळाला. आजच्या मधला
तुमच्या जीवनातला एक हा अनुभव.
अवघ्या म्हणजे इथून बाहेर जाणं आणि फांटा मोडून पडणं रात्रीच्या वेळेस थेंबाच्या निमित्तानं.
रात्रीच्या वेळी तुमच्या बरोबर कोण होत सांगा ना, पण ते असं गावाघातले भजनी मंडळ त्यांचे असं जमलं ते.
आमच्या बरोबर बरेच मंडळी होते, हे आमचे पांडुरंग महाराज होते, आणखी काही गावकरी मंडळी होते. कानसुरकर
महाराजांनी त्यांच्या जीवनातला अनुभव सांगितला की हा नांदुरकीचा वृक्ष की जिथून जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठ गमनाला गेले तो असणारा हा वृक्ष आहे. आणि या वृक्षाचा फाटा साधारणतः 10-11 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी मोडून पडला, तो हाच फाटा आहे.
20 वर्षापूर्वी, 20 इथं झोपलेलं, इथं आम्ही विश्रांती केलो रात्रीच्या,
आणि प्रत्यक्ष या झाडाखाली भजनी मंडळ झोपलेलं होतं, पण त्यांना अचानक संकेत झाला असंच की हा थेंब आले म्हणून महाराज सर्व मंडळी उठले आणि बाजूला जाऊन झोपले.
आम्ही विश्रांती केलो रात्रीच्या वेळेस. हा, थेंब आले, 4-2 थेंब आले,
अवघ्या 5 मिनिटांमध्ये तो फाटा मोडून पडला.
मोठा फाटा.
साक्षात त्यांचा आलेला हा अनुभव आहे. आणि त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सर्व हे भजनी मंडळ, वारकरी मंडळ या ठिकाणी आलेले आहेत. आणि जिथून तुकोबाराय वैकुंठ गमनाला गेले तेच असणारं हे स्थळ आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरे.
रामकृष्ण.